धनंजय मुंडे हे बीड जिल्ह्याचेच नव्हे तर महाराष्ट्राचे मालकमंत्री आता होणार आहे, कारण की त्यांच्या राजीनाम्याची शक्यता आता मावळत चाललेली आहे. अनेक कारण आहेत, म्हणजे मुख्य कारण राजीनाम्याचं जे आपल्याला वाटत होतं ते आता राजकारण्यांच्या दृष्टीने काही महत्त्वाचं उरलेलं नाही, कारण की आता मराठा समाज रस्त्यावर उतरलेला आहे, ओबीसी समाज त्याला उत्तर द्यायला उतरलेला आहे आणि धनंजय मुंडे यांच्या केसालाही धक्का लागता कामा नये असा दम द्यायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळं आता सगळ्या राजकारण्यांनी मिळून मराठा विरुद्ध ओबीसी असं एक अजून भांडण लावून दिलेलं आहे व्यवस्थितपणे, आणि त्या त्या समाजाचे नेते हे राजकारण्यांच्या हातातलं बाहुले आपण आहोत अशा पद्धतीने वागताना दिसत आहे. आता धनंजय मुंडे यांनी जसं वाल्मीक कराड या गुंडाला पोसलं, वाढवलं आणि त्याच्याकडून जे काही खंडणी वर्गणीच्या रूपाने जो काही मलिदा जेवढा गोळा झाला तो राजकीय कामासाठी वापरण्याचा उद्योग, तो मलिदा चाटण्याचा उद्योग तो झालेला आहे. आणि अशा प्रकारेची चाटुगिरी ही बहुतेक सर्वच राजकारणी करतात, परंतु प्रकरण ज्या वेळेला उघडकीला येतं, एखादं प्रकरण म्हणजे शेवटी पापाचा घडा हा भरतोच, कुठेतरी तुमची गुन्हेगारी ही लीक होतेच, म्हणजे सुराग शेवटी सापडतो, तो जाहीर होतो. म्हणजे तोंड दाबून मुक्याचा मार सहन करणाऱ्या सर्वसामान्य जनतेला असं एखादं नशिबाने प्रकरण आयरनीवर आणता येतं, जसं वाल्मीक कराड आणि त्याच्या साथीदारांनी खंडणी आणि हत्येचा गुन्हा हा समांतर गुन्हा करत असताना संतोष देशमुख यांचा घेतलेला बळी. आता धनंजय मुंडे हे मालकमंत्री कसे आणि याच्यामध्ये अजित पवार, शरद पवार, devendrafadnavis हे सगळेच कसे आपल्या राजकीय कामाला लागलेले आहेत यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात. एक तटस्थ भूमिकेतून आपण सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून येथे विचार व्यक्त करत असतो, बोलत असतो, त्यामुळे आपण आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. हे बघा, शरद पवार यांनी परळी विधानसभा मतदारसंघातून आता धनंजय मुंडे यांच्या विरोधात कुणाला उमेदवारी द्यायची यासाठी एक नाव जवळपास निश्चित केलं होतं, ते होतं बबन गीते यांचं. आता बबन गीते हे जे बापू आंधळे हा जो सरपंच मरळवाडीचा, त्याच्या हत्येच्या प्रकरणामध्ये ते फरार झालेले आणि मग ते का फरार झालेले आहेत, त्यांना फरार व्हायला कोणी भाग पाडलेलं आहे वगैरे, वाल्मिक कराडनी कसं केलेलं आहे, वाल्मिक कराड त्याच्यामध्ये खरा कसा दोषी आहे, बाकीचे अजून 20 एक त्याच्यामध्ये गुन्हेगार आहेत वगैरे वगैरे, ते सगळ्यांना आता माहिती झालेलं आहे. सांगायचा मुद्दा असा आहे की ज्या वेळेला बबन गीते आणि वाल्मिक कराड, म्हणजे वाल्मिक कराड जर धनंजय मुंडेंचा आहे तर मग त्याच्या विरुद्ध तितक्याच ताकदीचा असा बबन गीते उभा करायचा आणि निवडणूक जिंकायची असा इरादा होता. परंतु त्या आंधळे सरपंच आंधळे प्रकरणात फरार व्हावं लागल्यामुळं तसं काय होऊ शकलेलं नाही. म्हणजे आता जो पकडा गया वो चोर आहे. मग आता धनंजय मुंडे यांनी वाल्मिक कराड याच्याकडून काय काय साध्य करून घेतलेलं आहे, म्हणजे पीक विमा घोटाळा असो, वाळू असो, राख असो, बाकीचे सगळे उद्योगधंदे, परळीतले सगळे उद्योगधंदे, बीड जिल्ह्यातले सगळे उद्योगधंदे हे आपल्या हातामध्ये पाहिजे, सगळे आर्थिक नाडे आपल्या हातामध्ये पाहिजे. मग त्यासाठी काय, त्या अर्थकारणासाठी वाटेल ते करा. मग वाटेल ते करा म्हणजे काय, लोकांचे मुडदे पाडा. तुम्हाला एखाद्या माया बापड्या आवडल्या तर तुमच्या पोरांना काही त्याच्याकडं, म्हणजे त्यांना त्या पोरांना जर आवडल्या त्या तर त्यांच्याकडं दुर्लक्ष करा पोरांकडं. हे सगळे उद्योग करा. फक्त काय करा की निवडणुकीमध्ये आपल्याला प्रचंड विक्रमी मताधिक्याने आपण निवडून आलो पाहिजे, यासाठी मात्र तुम्ही कष्ट घ्या, बाकीचं सगळं तुम्हाला मुभा आहे. त्यामुळं तुम्ही पालकमंत्री नावाला असलो तरी खरे मालकमंत्री हे तुम्ही आहात, त्याच्यामुळे तुमच्या ताब्यात ते दिलेलं आहे असं वगैरे ते सगळं चित्र आपल्या समोर स्पष्ट झालेलं आहे. बरं, हे आपण बोलतोय का? हे आपण बोलत नाही. भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश धस हे बोलून मोकळे झालेले आहेत. अनेकदा त्यांनी वेगवेगळ्या कॅसेट त्यासाठी वापरलेल्या आहेत. मग धनंजय मुंडेचे जोशी पी असो, वाल्मिक कराडचे नितीन कुलकर्णी पी असो, या सगळ्यांच्या धंद्यांची सगळी उकल त्यांनी केलेली आहे. मग आता हे आपण बोलत नाही, म्हणजे धनंजय मुंडे राजकारणातले क्रूर कर्म आहेत असं आपण काही म्हणत नाही, त्यांच्या जातकुळीतले राजकारणातलेच लोक म्हणत आहेत आणि आपण ते बघत आहोत. आता मग असं बघत असताना मग शरद पवार आणि अजितदादा पवार, मग शरद पवारांचे जे काही 8 खासदार आहेत, मग ते आता ते आपल्याकडे वळवायचे यासाठी सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, अजित पवार हे सगळे कामाला लागलेले आहेत, बातम्या सुरू झालेल्या आहेत. मग या सगळ्या याच्यामध्ये धनंजय मुंडे यांचं करायचं काय? धनंजय मुंडे यांना तर वाचवायचं आहे, कारण की ज्या गाडीमध्ये शरणागती पत्करली या महाराजांनी, वाल्मिक कराड नावाच्या या महागुंडाने, बदमाशाने, त्या तीच गाडी अजित पवार यांच्या त्या मस्साजोगच्या ज्या वेळेला त्या भेटीच्या दरम्यान ती ताफ्यामध्ये होती आणि त्या जितेंद्र आव्हाड यांनी तर आरोप असा केलाय की त्या गाडीमध्ये वाल्मिक कराड सुद्धा होता, असाच आरोप केलेला आहे. म्हणजे इतकी एकमेकावर व्यवस्थित त्यांनी केलेली आहे. आता ज्या वेळेला अजित पवार यांचं नाव गोवलं जात आहे, त्यांच्यावर आरोप तसा केला जातोय की वाल्मिक कराडला तुम्ही तर नाही आश्रय दिला ना, तुम्ही त्याला वाचवताय का? आणि लोकांना आता या क्षणाला असा प्रश्न आहे की जे 6-7 जे संत सुदर्शन घुलेसह जे मारेकरी आहेत त्यांनाच फक्त शिक्षा होईल हत्येच्या प्रकरणात. अजूनपर्यंत तरी वाल्मिक कराडचं नाव गोवण्यात आलेलं नाही, त्याच्यामुळे त्याचा काही प्रश्नच नाही. मग CDR वगैरे वगैरे ते सगळं मधल्या काळात जे मध्यंतर काळा पडदा आड सगळे जे मौन बाळगलं गेलं होतं धनंजय मुंडे यांच्याकडून, वाल्मिक कराड जे गायब झाले होते, भले ते फिरत होते, सगळ्यांना कळत होतं. म्हणजे त्यांचे जे बगल बच्चे त्या शेंबड्या पोरालाही माहिती होतं की वाल्मिक कराडांना कुठं लपलेला आहे, कुठं काय सांगतोय. उगाच ते पुण्यामध्ये सगळं वारूळ गोळा झालं नव्हतं त्यांचं, त्या गुंडांचं सगळं. म्हणजे आता त्यातला प्रत्येकजण गुंड आहे का? कारण की जो गुंडाला, महागुंडाला सेवा करण्यासाठी रस्त्यावर येतो तो त्याला प्रत्येकाला गुंड म्हणायचा आहे का? तर तो प्रत्येक जरी गुंड नसला तरी पण तो नको त्या टोळीमध्ये जाऊन बसलेला, त्याच्यामुळे त्याला दोष दिला पाहिजे. मग आता हे सगळा वंजारी समाज दोषी आहेत का? तर अजिबातच नाही. कारण की आता काय की प्रत्येक समाज हा म्हणतोय की स्वर्गीय संतोष देशमुख यांची हत्या ज्या पद्धतीने झालेली आहे त्या मारेकऱ्याला फाशीची शिक्षा दिली पाहिजे. जो माणूस नावाचा जो प्राणी आहे त्या प्रत्येक प्राण्याला ही हत्या खटकलेली आहे. मग त्याच्यामध्ये सगळे राजकारणी देखील आहे, परंतु टाळूवरचं लोणी खायचं कसं? मग त्यासाठी राजकारण हे सगळ्यात म्हणजे राजकारण्यांनी त्यासाठी वेगवेगळे धडे आपल्यासमोर ठेवल्याचं आत्ता या क्षणाला आपल्याला दिसतंय. मग आता मुख्य गोष्ट अशी आहे की संतोष देशमुख यांचं कुटुंब मुख्यमंत्र्यांना भेटलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की तुम्ही सांगा SIT मध्ये कोण पोलीस अधिकारी पाहिजे, आपण त्याचा छडा लावणार आहोत वगैरे, सगळं आश्वासन पाळंमुळं खणून काढायचे मुख्यमंत्र्यांना. आणि मुख्यमंत्री ते करत आहेत. म्हणजे SIT नेमलेली आहे, CID नेमलेली आहे, परंतु हे सगळे जे कायद्याच्या पळवाटा ज्या आहेत की मग त्या सगळ्या पळवाटांवर वाल्मिक कराड फक्त खंडणीच्या गुन्ह्यामध्ये ठेवलेला आहे. मग त्याला काय, त्याला जामीन मिळणार आहे. मग त्याला जामीन मिळाला की सगळा प्रश्न सुटला. मग धनंजय मुंडेचं निम्म काम झालं. धनंजय मुंडे मग त्यांच्या मंत्रिमंडळात एकदम शाबूत राहणार. मग ते अजून आविर्भावामध्ये बोलणार, शिरा ताणून शेरोशायरी करणार.
मग ते सगळे त्यांचं ते व्यवस्थित त्यांचं सगळं सांस्कृतिकीकरण व्यवस्थित राजकारणातलं त्यांचं जे सांस्कृतिकरण आहे ते व्यवस्थित जोरामध्ये ते सुरू राहणार आहे. मग हे सगळं होत असताना आपण फक्त उघड्या डोळ्यांनी बघायचं आहे, बिन पैशाचा तमाशा आहे. आणि याच्यामध्ये कोण नायक आहे कोण खलनायक आहे याच्यामध्ये फक्त आपण चर्चा करत बसायची, त्याचं विश्लेषण आमच्यासारखे पत्रकार करत बसतील आणि शेवटी जिकडे तिकडे होऊन जाईल अशीच याची अधिक शक्यता आहे. कारण की आता लक्ष्मण हाके जे वाल्मिक कराड यांच्याबरोबर जेवत होते असा एक छायाचित्र ते अंजली दमानिया यांनी प्रकाशित केलं. मग त्याच्यात चूक काय असं हाकेंनी विचारलेलं आहे. आता ते मला जेवायला दिलं मी आणि त्या कार्यक्रमाला गेलो होतो वगैरे वगैरे ते सारवसारव करते. आता हाके काय वगैरे सगळे काय म्हणजे मनोज जरांगे यांच्यावर त्यांना टार्गेट करायचं, मनोज जरांगे यांनी त्यांना टार्गेट करायचं, ही आता लावून दिलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्याविरुद्ध सगळीकडे ते अदखल पात्र का होईना पण ते गुन्हे दाखल करण्याची मोहीम आखलेली आहे. 25 जानेवारीला ते सामूहिक उपोषणाला बसणार आहे. मग त्या सामूहिक उपोषणामधली हवा काढायची म्हणून आपल्याच पक्षातले काही मराठा आमदार तिकडे घुसवायचे असं वगैरे काय असे काही प्रयोग करण्यात आलेले आहेत का? वेगवेगळे प्रयोग आहेत. म्हणजे फक्त आपला स्वार्थ, जे मी म्हटलं की टाळूवरचं लोणी खायचं, निवडणुकीमध्ये आपला स्वार्थांध साधायचा, निवडून यायचं, निवडून यायचं एवढंच एक मोठं लक्ष. म्हणजे जो जीता वही सिकंदर. मग नंतर भाषणं करायला मोकळे, न्यायालयीन काय न्यायालयामध्ये जाईल त्याच्या तारखावर तारखा पडत राहतील, तोपर्यंत आपले 5 वर्ष निघून जातील. त्याच्यामुळे काळजी करायचं काही कारण नसतं. आरोप काय आपल्यावर होतच, आपल्या चारित्र्यावर आरोप होतात, आपल्या सगळ्या गोष्टींवर आरोप होतात, त्याच्यामुळे एवढी काही काळजी करायचं कारण नसतं. बेडरपणे राजकारण करायचं असतं, त्याच्यामुळे कोणाची चिंता करायची नसते. आणि मग काय निवडून दिलेल्या माणसांना वेश्या म्हणावं, तुम्ही काय मालक समजता का असं म्हणावं, असं सगळ्यांना परवाना तो दिलेला असतो, त्याच्यामुळे काही काळजी करायचं कारण नाही. आता धनंजय मुंडे हे ज्या वेळेला मनोज जरांगे पाटील यांना भेटायला आले होते, आता त्यांनी ते कृषी मंत्री होते, निवडणुका लागणार होत्या, मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले की ते भेटायला येऊन गेले. धनंजय मुंडे यांनी मात्र त्याच्यावर काही भाष्य करण्याचं टाळलं, भेट मात्र झाली. म्हणजे मला मतं द्या, मला पडा, म्हणजे आपल्याला कसं आहे, आपल्याला वाल्मिक कराड लावणे यांनी जी लावलेली फिल्डिंग आहे त्याच्यामध्ये आपण अलगदपणे निवडून येतो हे माहिती असताना देखील, परंतु रिस्क नको म्हणून मनोज जरांगे पाटील यांची धनंजय मुंडे यांनी देखील भेट घेतलेली होती. हे अशा अशा अनेक गोष्टी आपल्या आजूबाजूला घडत असतात, आपण त्या फक्त निमूटपणे बघायचं असतं आणि दुर्लक्ष मात्र करायचं नसतं, डोक्यामध्ये ठेवायचं असतं. आणि डोक्यामध्ये तुम्ही किती ठेवा, तुमच्या बुद्धिजीवीपणाचा, तुमच्या विश्लेषणाचा या आणि आमच्या राजकारणाचा काहीही संबंध नाही. तुम्हाला जे काय बोटं मोडायचे ते मोडा, आक्रोश करायचा तो करा. आता बघा, बीडला पहिला मोर्चा निघाला, त्याच्यामध्ये सगळ्या पक्षाचे लोक आले.
मनोज जरांगे आले, छत्रपती संभाजीराजे आले, सगळे आले. तसं मग नंतर आता ते एकीकडे वेगवेगळे मोर्चे निघायला लागले. पुण्याला झाला, परभणीला झाला, सगळीकडे मोर्चे निघायला झाले. आता त्याच्यामधला जो सामान्य माणूस आहे तो प्रत्येक जाती धर्मातला आहे. त्या माणसाने काय बघायचं आहे? हे जे आपल्यासमोर भाषणं जे करून गेलेले आहेत हे देखील प्यादे आहेत. हे जे वर बसलेले जे महारथी महारथी म्हणजे मुंबईचे राजकारणी आहेत, दिल्लीचे राजकारणी आहेत. आता दिल्लीला काय मोदी 3-0 सरकार हे नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडूच्या कुबड्यावर आहे. मग आता नितीश कुमार यांची कुबडी जरा हालायला लागलेली आहे. मग अशा वेळेला शरद पवार, अजित पवारांना अट टाकायची, प्रफुल्ल पटेल तुम्हाला मंत्री व्हायचं काय, सुनील तटकरे मंत्री व्हायचं काय, मग काय करा तुम्ही, शरद पवारांचे काही आमदार फोडा, आल्या सुप्रिया सुळे तर त्यांनाही बरोबर घ्या. आणि शरद पवार तर बघा आता त्यांनी तर राहुल गांधींना विरोध केलेला आहे, नेतृत्व बदल झाला पाहिजे इंडिया आघाडीचा, त्यांनी सगळं केलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही काय घाबरता. आता हे सगळे नाटकं सुरू होतील. शरद पवारांच्याही मनात नेमकं काय आहे, त्यांना जायचं आहे NDAमध्ये, इंडियाला सोडायचं आहे त्यांना. हे आता त्यांनी पत्र दिलेलं आहे devendrafadnavis यांना, धनंजय मुंडेंचं काय म्हणजे काय वगैरे कसं, त्यांच्या जीविताला धोका आहे लोकप्रतिनिधींच्या. सर्वसामान्य माणूस मरू द्या, लोकप्रतिनिधींच्या जीवाला धोका आहे. कशामुळं? वाल्मिक कराडचं ते नाव घेतात, हे प्रकरण त्यांनी उचलून धरलेलं आहे, सगळीकडे मोर्चे निघतात असं वगैरे त्यांचे बिटवीन the line बरेच अर्थ आहे. आता खरं तर devendrafadnavis असो, शरद पवार असो, यासारख्या महान राजकारण्यांकडून महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला एक सुरक्षित जीवनाची हमी पाहिजे आणि नको तिथं राजकारण आता थांबवा असं हे सामान्य माणूस म्हणतोय. हे तुम्ही ऐकणार का, हाच या क्षणाचा खरा प्रश्न आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.